नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यांसाठी एक अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे. ठरलं तर मग फेम अर्जुनची प्रकृती प्रचंड बिघडली आहे. एकशे दोन ताप असूनही तो शूटिंग करत आहे. त्यामुळे आता ठरलं तर मग या मालिकेमध्ये मुख्य नायक अर्जुन सुद्धा दिसणार नाही अशी बातमी पसरली आहे. ठरलं तर मग मालिका गेल्या अडीच वर्षापासून टी आर पीच्या शर्यतीत पहिल्या स्थानावर आहे. या मालिकेचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. काही दिवसांपूर्वीच या मालिकेची मुख्य नायिका जुई गडकरीने आजारपणाच्या कारणास्तव मालिकेतून दोन दिवस ब्रेक घेतला होता. आता सायलीनंतर अर्जुनची भूमिका साकारणाऱ्या अमित भानुशालीची प्रकृती बिघडली आहे. अमित भानुशालीने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत चाहत्यांना प्रकृतीविषयीची अपडेट दिली आहे. अभिनेत्याने एकशे दोन ताप असूनही शो मस्ट गो ऑन म्हणत शूटिंग पूर्ण केलं आहे. अमित भानुशाली इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर करत लिहितो, एकशे दोन ताप आहे, पण मी हसत खेळत माझं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी म्हणतात ना, शो मस्ट गो ऑन. आता अर्जुन सुद्धा आजारपणामुळे ठरलं तर मग या मालिकेतून ब्रेक घेणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.